बऱ्यापैकी भाताच्या लागणी होत आलेल्या आहेत ह्या कोकण भागामध्ये. आता सध्या आपण वरखडवाडीला चाललोय. चांगल्या पद्धतीची आलेली आहेत. पाऊस बी समाधानकारक झालेला आहे.
त्याला औषधी बी चालू आहे.
आहे किती आहे?
आणायला कुठे लावलेला माहिती आहे?
कासरा
शिमेज आणायला, शिमेज आणायला खाली लावलेला नाशिकला. सातारवरून शिमेज आणली.
हे फॅट कासरा लाव किती?
बाहेर इथं टाकायचं.
त्याला काय नाही होत.
चल थांब.
तू कासरा गाड्याला गुंडाळा पाहिजे नक्की.
चल इकडे. चल तू.
त्याला कशाला हे करतोय लय कासरा?
हो. काय रे? 3 महिने ते वणका काढ की.
ते नाही निघणार, राहू दे. एकच लावलं असू दे रशी एकच बास की बांध तिथे.
तिकडे बांध की, तिकडे बांध, तिकडे बांध, इथे ह्याला बांध.
बांध कासरा टायरला.
वासरू घालवलं ना फोटो घेतो.
शिन्ने सातारवरून आणायला लावलेलं आहे डॉक्टरला बांधले.
होय. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
हे
आता सध्या आपण एक नामांकित आणि जातीवंत गाय आणि खोंड दाखवणार आहे तुम्हाला. तर मालक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे, कशा पद्धतीने गाय कुठून आणली, काय आणली. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव चैतन्य जितेंद्र महामुनी, वरखडवाडी, पोस्ट भोगाव, तालुका वाई, जिल्हा सातारा.
हां हां. बरं, आता ही गाय तुम्ही कुठनं आणली काय?
ही गाय मामाची आहे, मामाने दिली.
बर बर. मग आता तिचं किती वर्ष झाली साधारण त्या गायीला
ह्या गायला 6 वर्ष झाली इथं.
इथं तुमच्याकडं?
हां, हिला खूण झालेला तवा आणलेला.
बारीक होती का मोठी आणली? म्हणजे हां, पहिल्याच दुपत्याला आणली होती.
हां, पहिल्या दुपट्याला.
मग आता ही साधारण किती खोंड झाली तिला कालवड?
हिला आत्ता 5 खोंड झाली आणि एक सहावी कालवड झाली एक सरमध्ये.
बरं. मग आता खोंड कुठं कुठं काय पळवाय दिली का आपली शेती कामाला?
नाही, एक दोन बावधनमध्ये आहे आणि बाकीचे एक पांडेमध्ये दिले बोपेगाव.
बर. असा तिच्या पोटचा नामांकित खोंड एखादा वळूचा सांगता येईल का कुठेही बैल ती?
ते नाही सांगता येणार, कारण की आपण वासरे दिलीच सगळी.
वासरच दिली. गाय पाळायला लागल्यापासून असं काय तुम्हाला असं जाणवलं का की बाबा गाय आल्यापासून तुमचं चांगलं चाललंय किंवा काय?
नाही, आमच्या घरी पहिल्यापासून आहे ना खिल्लार गाय आहेच, पहिल्यापासून आहे.
पहिल्यापासूनच. आता हे दूध बीत देते गाई? आता सकाळचं किती वाजता चराय बिराय सोडता? आता पाऊस आहे समजा.
एक पाऊस जर जोरात असेल तर वासरू लहान आहे, त्यामुळं 12-1 वाजता त्याला घेऊन जातो.
नाही नाही. हं.
वासरू गारडते ना, 3 महिने अजून झाले नाहीत वासरू,
बर, हां.
त्यामुळं वासरू 12च्या नंतर नेतो थोडंसं, आणि ती ओली वैरण पण नाश करते, त्यामुळं तिला चारा सोडतो.
आणि साधी गुरं चाराय जेवढी आज जातील एवढी चांगली राहतात.
चांगले राहते.
आता दररोज सकाळ संध्याकाळ म्हणजे पाऊस नसला की कायम चराय
हां, आपलं पडाके स्वतःचं तिथं चारा म्हणून बांधतो दररोज.
हां, दररोज. आता ह्याच्याबरोबर गुरं दुसरी काय आहेत घरी का नाही? एवढीच आहे.
नाही नाही नाही, घरी काहीच नाही, एवढंच केलं नाद म्हणून शोकसाठी पाळेल.
फक्त एक नाद म्हणून तुम्ही आपलं पाळलेली साधी गाई कायम आहे पहिल्यापासून.
हां,
आता ही किती खोंड आहे म्हणला?
हे सहावं खोंडे,
होय.
सहावं म्हणजे 5वी कालवड झाली ते, आणि हे सहावी.
त्यानंतर एक खोंड झाला.
हां,
हां.
ती खोंड त्याला इथं सर्पदंश झाला.
होय.
ते
हा बारीक होता, एक 6 महिन्याचा खोंड, त्याला सर्पदंश झाला, ती खोंड मिळाला.
होय.
त्याच्यावर परत आता ह्यो झाला खोंड.
होय. कसं काय चावलं साप, काय कळलं का नाही?
त्याला काय कळलंच नाही साप चावलेला. म्हणजे आम्ही शिवजयंतीला गेलेलो, आत्ताची शिवजयंती.
आम्ही शिवजयंतीला गेलेलो.
होय.
आम्ही शिवजयंतीनं गावात मिरवणूक हे झाली, त्यावेळेस आम्ही वर आलो, आंघोळ कॅनेलला आंघोळ करून वर आलो तर बघतोय तर खोंड म्हणजे असं पडलेला होता मरून.
हं.
नंतर आम्ही त्याला इथं मागं पुरला, मग त्याचं काय कळलंच नाही.
म्हणजे इथंच बांधाय होता साधारण.
हा इथंच बांधा होता. त्याला अशी वाईट सवय होती, म्हणजे ती असं पोतं बितं ठेवलं का नाही, खताचं असो कशाचं असो ते खायचं.
ते असं कसं ते खायचं
खायचं. हां.
पण नक्की काय झालं ते काय कळलं नाही.
समजलंच नाही.
पीठ देतो, शेंगदाणा पेंड एक असते तिला, आणि इंद्रनीलची गोळी असती.
होय.
आणि गाभण काळात फक्त आम्ही कॅल्शियम देतो गाईला, कारण की वासरूची वाढ व्हावी आणि दुधाला फुटावं म्हणून कॅल्शियम हे देतो तिला.
म्हणजे मिक्स पद्धतीचं. हं. होय.
आणि दुसरं काय असं नसतं, वैरणीचा जास्त करून जोर असतो आमचा, वाल्या वैरणी, मका, हत्ती घास.
आता वासरू जन्मल्यावर त्याला किती दिवसानं काय रतीब चालू करता का नुसतं दुधावर असतं वासरू?
नाही, आम्ही आत्ता त्याला 3 महिने झाले दूधच पाजतोय नुसतं.
हं.
आत्ता त्याला एक म्हणजे मेडिकलच्या, म्हणजे आमचा मित्र आहे दोहमध्ये मेडिकल आहे, त्यानं सांगितलं ते एक टॉनिक म्हणून त्याला चालू केले आत्ता आम्ही.
हं.
आत्ता म्हणजे पहिल्याच वासराला गेले आम्ही चालू. ते इथून मागच्या वासरांना आम्ही रतीब दूध आणि रतीबावच फक्त हे करायचो. ह्याच्या आधीचा जो खोंड होता आमचा तो आम्ही म्हणजे फेरं काढून दिला.
हं.
म्हणजे आमची घरची जरा कालवा करायला लागली, आम्ही रोजच म्हणजे सारखीच पळायला लागलो फेरायला ह्याला, त्यामुळे मग आम्ही तो खोंड आत्ता पांड्यात दिला.
हं. हं.
पांड्यात तो म्हणजे व्यापाऱ्यानंच नेला खोंड, ह्याच्या आधीचा तो व्यापाऱ्यानं नेला खोंड.
होय.
आता ह्याला आम्ही काय देणार नाही, ह्यो पळवणारच आहे आम्ही,
हां, घरी ठेवायचं आपल्या.
हो घरीच ठेवणार आहे.
तो पळवायचा आहे आम्हाला.
एक तरी घरचा बैल पाळला पाहिजे.
हा, घरचा खोंड पळवायचा म्हणून पळवणार आहे. मग त्या खोंडाला कसं व्हायचं आम्हाला, म्हणजे पायरीला बी अडचणी येत होत्या, त्यामुळे तो खोंड आम्ही दिला.
हां.
आणि तो जरा मारायला लागला होता खोंड.
किती महिन्याचा होता? किती महिन्याचा असताना दिला?
तो तरी 2 वर्षाच्या आसपास होता, आदतच होता, दात काय लावला नव्हता त्यानं.
होय.
तेव्हा आम्ही फेरं काढलं की मारायला लागला जरा, म्हणजे घरातल्या माणसांवर धावायला लागला म्हणून ते दिला आम्ही. नाही तो नव्हतो देणार आम्ही खोंड. तो पळवायसाठी ट्रेन केलेला, पूर्ण ट्रेन केला खोंड आणि खोंड मारायला लागला, त्यामुळे खोंड दिला.
हा, आणि आ क्या खाली ने रे, खाली ना. जाऊ खाली ने.
जाऊ दे बाहेर, प्यायला गेला दूध.
नाही नाही.
नाही बघा आले.